Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Demand. डिमांडचा मराठीत अर्थ मागणी, गरज, हक्काने मागणे, मागणी करणे, फरमावणे किंवा जरूर असणे होत आहे. डिमांडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He politely demanded his money back. दुसरा वाक्य आहे, Demand is high for the new phones. तिसरा वाक्य आहे, Ice cream demand soars in summer. चौथा वाक्य आहे, High demand can cause price increases. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.